तुम्ही गेलात तर आपण मागच्या वेळेस नगरसेवक होते, तर आपले काय काय मुद्दे त्यांच्यासमोर मांडणार आहोत, काय विकास केले आपण?
प्रथमतः सर्वांना सप्रेम नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय लहूजी, जय सेवालाल. मी नगरसेवक असताना आदरणीय मुफ्ती मुख्तारुद्दीन साहेब यांच्या मातोश्रीच्या सोबत प्रभाग क्रमांक 3मध्ये निवडून आलेलो होतो आणि निवडून आल्यानंतर आम्ही रस्ते, नाल्या यासोबतच आणि मी अनेक विकास कामे केलेली आहेत. सर्व महामानवांचे पुतळे असो, सर्व स्मशानभूमी कब्रस्तानला जागा नावानं नव्हती, ती नावानं लावण्याचं काम असो आणि गोरगरीब विद्यार्थी हे पुणे मुंबईला न जाता देगलूरमध्येच दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिका असो आणि अनेक विकास कामाचा झपाटा आम्ही प्रभाग क्रमांक 3मध्ये लावलेला आहे. आणि प्रभाग 4 हा विकासापासून वंचित होतं, त्यामुळे प्रभाग 4मध्ये मी विकास कामे करण्यासाठी जनतेच्या आशीर्वादाने आणि या नवयुवकांनी, नवतरुणांनी आणि जनतेने माझी निवडणूक ही हातात घेतलेली आहे आणि त्यांच्या स्वखर्चाने ते मला पुढे घेऊन जात आहेत आणि निश्चितच आपला विजय हा होणार आहे आणि 100% आपल्या प्रभागाचा 4चा विकास मी केल्याशिवाय स्वस्त बस. <coughs> आताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझे हे जे नवयुवक आहेत त्यांनी मला सांगितलं की अण्णा, प्रभाग 3मध्ये तुम्ही ज्याप्रमाणे विकास केले त्याच पद्धतीने आपल्या गौतमनगरचा आणि खाजाबाबानगर, मोमीन गल्ली हे सर्व आपलं मागास भाग आहे, इथला पण विकास तुम्ही करावा म्हणून त्यांनी विनंती केल्यामुळे मी प्रभाग 4मध्ये निवडणूक लढवत आहे आणि निश्चितच जनतेचा उदंड असा प्रतिसाद आहे. आणि या माझ्या विरोधात जे 3-4 उमेदवार आहेत त्यांचं काम बघा आणि माझं काम बघा आणि विकासाला मत द्या आणि सुखादुखात धावून येणाऱ्याला मत द्या, अशी मी पूर्ण जनतेला विनंती करतो. आणि माझ्या प्रभाग क्रमांक 4 मधील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आज लोक स्वार्थासाठी ही निवडणूक लढवत आहेत आणि मी स्वार्थ न बघता मी जनतेच्या विकासासाठी मी ही निवडणूक लढवत आहे. आणि म्हणून सर्व मायबाप बंधू भगिनींना विनंती आहे की माझ्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांचं काम बघा आणि माझं काम बघा. मी जर कामात असमर्थ ठरलो तर मला बिलकुल मतदान देऊ नका. मी जर कामात समर्थ ठरलो आणि माझे कामं तुम्हाला आवडले असले तर तुम्ही मला मतदान द्या. माझं मतदान हे विकासाला मतदान असेल आणि मी निश्चितच या मताचं रूपांतर विकासात करेन एवढी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडी.